नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायली आणि अर्जुनला साक्षी शिकरे विरोधात पुरावे शोधण्यासाठी पुन्हा एकदा बुटीकमध्ये जायचं असते, पण प्रिया खाली बसली असल्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नसते. अशा वेळी सायली शक्कल लढवते, प्रियाला मुद्दाम बोलण्यात गुंतवते आणि तिच्या ड्रेसवर लोणच्याचं तेल सांडते. त्यामुळे प्रिया सायलीवर भयंकर चिडते, कारण तिचा महागातला ड्रेस खराब झालेला असतो. सायली प्रियाला सांगते की यावर पाणी ओत आणि लिंबू मीठ घालून चोळ, म्हणजे ते डाग जातील. प्रिया सायलीला विचारते की तू असं कसं म्हणते? त्यावर ती म्हणते की मी गृहिणी आहे, त्यामुळे संसारातल्या छोट्या छोट्या युक्त्या मला ठाऊक आहेत. प्रिया वैतागून आपला ड्रेस बदलण्यासाठी स्वतःच्या रूममध्ये जाते. ही संधी साधून सायली आणि अर्जुन घराबाहेर पडतात. अर्जुन जातेवेळी आपल्या रूमला लॉक करून जातो, कारण त्याला भीती असते की ते दोघं रूममध्ये नसतील तर प्रिया रूममध्ये शिरून काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करेल. थोड्या वेळाने सायली आणि अर्जुन बुटीकपाशी पोहोचतात. मुख्य दरवाजाला लॉक असल्यामुळे दोघे खिडकीतून आतमध्ये शिरतात. सायली तिथलं रजिस्टर चाळत असते, तेव्हाच तिला साक्षी शिकरेचं नाव तिथे नोंदल्याचं समजतं. अर्जुन त्याचा फोटो काढायला जाणार तितक्यात बुटीकची मालकीण दरवाजा उघडते. दोघं पटकन लपून राहतात. बुटीकमध्ये कोणीतरी शिरल्याचा संशय त्या मालकिनीला येतो, त्यामुळे ती तसा शोध घेते, पण तिच्या हाती सायली आणि अर्जुन लागत नाही. ती सर्व व्यवस्थित बंद करून निघून जाते. त्यानंतर सायली आणि अर्जुन पुन्हा त्यांची शोध मोहीम चालू करतात आणि त्यांच्या हाती साक्षी विरोधात मोठा पुरावा लागतो. दुसरीकडे प्रिया आदर्श बायकोचं नाटक करत असते. अश्विन येईपर्यंत ती जेवायचं थांबते, पण तिचा संयम सुटतो. त्यामुळे कोणी नाही हे बघून ती पटकन एक घास तोंडात टाकते. मात्र तितक्यातच अश्विन येतो, त्यामुळे तिची गोची होते. लग्नानंतर प्रिया आपल्यासाठी जेवायला थांबली आहे हे पाहून अश्विन तिच्यावर इम्प्रेस होतो, तिचे कौतुक करू लागतो. पण प्रियाच्या तोंडात घास असल्यामुळे ती काहीच बोलू शकत नाही. त्यामुळे ती मोबाईलवर टाईप करते की लग्नानंतर पहिल्यांदा मी तुझ्यासाठी जेवायची थांबले आणि तू आज लेट आलास.